आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. देशातील पाच राज्यांतील समाजबांधवांची उपस्थिती. शिर्डी देशातील धनगर, रबारी, मालधारी, भरवाड समाजाच्या पशुपालकांना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाययोजना यासाठी शिर्डी येथे राष्ट्रीय पशुपालन न्याय हक्क परिषदचे आयोजन. अखिल या कार्यक्रमास अध्यक्षस्थानी गोसेवा आयोगाचे अध्यक्ष नामदार शेखर मुंदडा होते. विचारपीठावर भाजपा भटक्या विमुक्त आघाडीचे प्रदेश प्रभारी संजय केनेकर, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, गोसेवा आयोगाचे सदस्य सनतकुमार गुप्ता, विश्व हिंदू परिषदेचे प्रांतिक कार्यवाह भाऊराव कुदळे, भटके विमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहुल केरधे, सरचिटणीस राजेंद्र साळुंके, युवराज मोहिते, रवी शिंदे, ॲडव्होकेट भाग्यश्री ढाकणे, रामभाई जोगराना आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पशुपालन संदर्भात येणाऱ्या अडचणी, गायरान जमिनीवरील अतिक्रमणे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करताना पोलीस, वनविभाग आणि काही तथाकथित संघटनांच्या लोकांकडून होणारी आर्थिक पिळवणूक, देशगायचे संगोपन आणि संवर्धन, शासकीय योजना आदी विषयांवर या परिषदेत चर्चा करण्यात आली आणि त्यावर उपाययोजना करून शासन दरबारी मांडून त्यावर उपाययोजना करता येतील असे मान्यवरांनी आश्वासन दिले. कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी संयोजक तथा भारतीय धनगर समाज विकास परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धेश्वर बापू शिंदे यांनी केले होते. या कार्यक्रमाला छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्तात्रय खेमनर यांनी केले तर आभार रघुभाई मीर यांनी मांडले.
भारतातून समाज बांधव आले, उत्कृष्ट नियोजन होतं, सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. पशुपालक परिषदेसाठी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते, काय सांगाल?
तर राज्यभरात नाही तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र अशा पाच राज्यातनं हे सगळे जे आलेले आहेत, हे पशुपालक, हे सगळे प्रमुख लोक आहेत. आम्ही त्यांची परिषद आयोजित केली. त्या परिषदेमध्ये आपली पुढील भूमिका काय असावी त्यासाठी आम्ही खास एक राजकीय नेतृत्व असावं, राजकीय लोक असावं म्हणून आमचे संजू भाऊ केनेकर आहेत. त्याचप्रमाणे प्रशासनाची बाजू गोपालकांसंदर्भात असेल तर आमचे शेखरजी मुंदडा राज्यमंत्री बरोबर आहेत आणि सर्व आमचा पार्टीचे पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी. विषय असा आहे की आता ज्या सांगितल्याप्रमाणे वनजमीन जे आहेत या याच्यावरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं.
गोचरण जमीन आहेत, गायरान जमीन सगळं अतिक्रमण झालं आणि यामुळे पशुपालकांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या समस्यामध्ये आपण काही मार्ग काढू शकतो का, त्यामध्ये या लोकांना काय आपण उपाययोजना करू शकतो का, या संदर्भातली ही एक परिषद होती. या परिषदेमध्ये आता जस्ट आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच संबंधित विभागाच्या जो कोणी प्रमुख असेल त्यांच्याशी आम्ही मीटिंग लावून या पद्धतीने एक चांगल्या प्रकारचा मार्ग कसा निघेल, या लोकांच्या समस्या कसा सुटतील आणि मेंढपाळ, गोपाल, उंट पालक हे जे पशुपालक आहे यांचा हा जो प्राणी आहे, हा जो पशु आहे, ही लक्ष्मी आहे, जे धन आहे, हे कशा पद्धतीने वाचेल यावरती आम्ही या पशुपा या परिषदेमध्ये एक चर्चा केली. धन्यवाद.
शेख मुख्तार, खास रिपोर्ट, नाशिक.